कोशिंबिरीशिवाय महाराष्ट्रीयन थाळी अपूर्णच. कोणता तरी एक पदार्थ घेऊन त्याची कोशिंबीर करण्यापेक्षा मिक्स व्हेज कोशिंबीर केली तर यम्मी तर होतेच, पण खूप हेल्दी देखील होते. चला तर मग झटपट होणारी नो कुक रेसिपी कोशिंबीर आज आपण बघूया. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, त्यातच बारीक चिरलेली काकडीही घालून घेतली आहे आणि किसून घेतलेला गाजरही घातलेला आहे. आता हे सगळं सॅलड आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. टोमॅटो इथे मी जरा जास्तच घेतलेला आहे, तुम्हाला जर का आवडत असेल तुम्ही ह्यात बीट देखील घालू शकता. आता कोशिंबिरीला चव आणण्यासाठी आपण त्यात थोडंसं ओलं खोबरंही घालून घेऊया आणि परत एकदा हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यात 2 चमचे दाण्याचा कूटही घालून घेऊया. अतिशय सोपी डिश कोशिंबीर, जी कोणीही करू शकतं, तितकीच ती हेल्दी डिशही आहे. आता आपण ह्यात चवीनुसार साखरही घालून घेतलेली आहे आणि मीठही घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. आता ह्या कोशिंबीरवर आपण फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यात जिरंही घालूया. तेही छान फुललं की आपण त्यात हिंग घालून घेऊया आणि हिरव्या मिरच्या घालूया. आणि गॅस बंद करून आपण ह्यात हळद घालून घेऊया, जेणेकरून ती करपणार नाही. आता ही सगळी फोडणी आपण आपल्या कोशिंबिरीवर घालून घेऊया आणि मिश्रण परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया. कोशिंबीर खाण्याचे बरेच फायदे आहेत. एक तर जेवणाची रंगत वाढतेच, पण त्याचबरोबर आपण हे सगळे पदार्थ कच्चे खातो आणि त्यामुळे त्यातून मोठ्या प्रमाणात आपल्याला फायबर मिळतात. त्यामुळे कोशिंबीर खाणे आरोग्याच्या दृष्टीने विशेष मानलं जातं.
ज्यांना पचनाचा त्रास असतो अशा व्यक्तींनीही थोड्या प्रमाणात का होईना पण कोशिंबीर नियमितपणे खावी. तर अशी ही नो कुक फूड रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.